नमस्कार, मी आपल्या सर्वांचं स्वागत करते सरस्वती किचनमध्ये. आज आपण लहान मुलांसाठी पौष्टिक अशी एक गोष्ट बनवणार आहोत. स्पेशली टोडलर्ससाठी एक रेसिपी आहे. इथे मी आलू टिक्की बनवते आहे. तुम्ही याला एक कटलेट पण म्हणू शकता किंवा मग चीझी, ॲक्च्युअलमध्ये आलू चीझी कटलेट पण म्हणू शकता. म्हणजे ही एक नॉर्मल मुलांसाठी रेसिपी आहे जी नवीन नवीन खायला शिकतात, ज्यांना व्यवस्थित चावता नाही येत त्यांच्यासाठी उपयुक्त आहे. Because काय आहे ना की स्टार्टिंगला ते डायरेक्टली गिळायला लागतात, थोडंसं चावतात आणि गिळतात, मग त्यामध्ये पचनाचे त्रास होतात, मग त्यांना ते डायजेस्ट होत नाही, गॅसचा प्रॉब्लेम होतो. तर हे अशी गोष्ट आहे जी ऑलरेडी आपण कुक करून घेतलेली, याला जर तुम्ही थोडंसं बेक करून त्यांना खायला दिलं तर पचायला त्रास नाही होणार. आणि स्पेशल म्हणजे जेव्हा बॉईल पोटॅटो मुलांना देतो ते आयरन म्हणून काम पण करतं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ॲक्च्युली मला तेवढे डिटेलमध्ये माहीत नाही, पण हां, जेव्हा माझ्या मुलाला रक्त रक्त कमी झालं होतं, त्याचा प्रॉब्लेम आला होता, तेव्हा डॉक्टरने मला हे सांगितलं होतं की नाही, बॉईल पोटॅटो खाऊ घाला. जेव्हा तुम्ही उकडलेला बटाटा मुलांना खाऊ घालता तेव्हा ते खूप पोषक तत्वाचं काम करतं. आणि त्याचनुसार मग मी त्या ते इन्ग्रेडियंट्स वाढवत गेले जे बा बाळासाठी योग्य असतील, त्याच्या पचनासाठी असेल, त्याच्या शारीरिक दृष्टीसाठी योग्य असेल, ते सगळे मी त्यात ॲड करत गेले. त्याच पद्धतीने मी हे बनवलेलं आहे. इथे मी सगळ्यात अगोदर तीन उकडलेले बटाटे घेतलेले मीडियम साईजचे, त्यामध्ये मी पोहा घातलेला आहे, कारण बि पोहा मी भिजवून घेतला होता एक तीस मिनटासाठी पाण्यामध्ये आणि नंतर त्याचं पाणी काढून त्याला यात घातलेलं आहे. नंतर यात काही स्पायसेस घातलेले आहेत, कांदा असेल, भाजले जिऱ्याची पावडर, तिखट, हळद, परत चाट मसाला असेल, तुम्ही हिंगसुद्धा वापरू शकता, पण मी अवॉइड केलेलं आहे यात. आता मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, ब्रेड क्रम्स टाकलेले आहेत. तुम्हाला ब्रेड क्रम्स अवॉइड करायचे तर तुम्ही करू शकता. आता माझं सध्या टॉडलर आहे म्हणून मी ब्रेड क्रम्स ॲड केलेले आहेत. तुम्ही जर लहान मुलांसाठी बनवत असाल तर तुम्ही नॉर्मली बाकीचे साहित्यसुद्धा वापरू शकता, इवन कांदासुद्धा तुम्ही यातला बाजूला करू शकता. आता इथे मी याला छानपैकी बाइंड करून घेतलेलं आहे. आपल्याला याचे छान गोळे बनवायचे. तुम्हाला जो आकार आवडतो किंवा तुमच्या मुलांना जो आकार आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही याला बनवू शकता. आता सध्या मला हे चीझी कटलेट बनवायचे होते, कारण मला यामध्ये चीज भरायचं आहे, जे माझ्या मुलाला फार आवडतं, कारण त्याला चटपटीत खायला हवं असतं. मी मसाले पण जे वापरलेले आहेत ते खूप थोड्या थोड्या प्रमाणामध्ये वापरलेले आहेत. तुम्ही तुमच्या मुलांच्या आवडीप्रमाणे यात कमी जास्त करू शकता. आता इथे छानपैकी आपण एक मस्त गोळा घेऊया. आता तुम्ही गोळा पण पाहू शकता, किसणीने आलू किसून घेतल्यामुळे काय झालेलं, एकदम मिश्रण एकदम असं बाइंडिंग त्याला व्यवस्थित आलेली आहे. त्यात आपण यात थोडंसं बेसन पण घातलेलं आहे, त्याच्यामुळे ते व्यवस्थित बाइंड झालेलं आहे. तुम्ही इथे कॉर्नफ्लॉवर कॉर्नफ्लॉवर पण टाकू शकता, मैदा पण टाकू शकता, पण या दोन गोष्टी तेवढ्या हेल्दी नाही आहेत बेसनाच्या तुलनेमध्ये, म्हणून मी ते बेसन वापरलेलं आहे. याला तळायचं तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, बट मी ते इथे शॅलो फ्राय करते आहे, कारण हे ऑलरेडी सगळं कुक आहे. म्हणजे बटाटा चांगला शिजलेला असून त्यात खूप कमी साहित्य वापरलेलं आहे आपण, त्याच्यामुळे याला जर आणखी फ्राय केलं तर ते खूप ऑइली बनून जाईल. इथे तुम्ही पाहू शकता आता मी मस्त याला गोलाकार दिलेला आहे. याला छान भाजून घेऊया आपण. दोन्ही साईडने व्यवस्थित खरपूस भाजून घ्या, म्हणजे कसं ते आपण जे बेसन वगैरे टाकलेलं आहे त्याच्या बाइंडिंगमुळे हे व्यवस्थित भाजला पण जाईल आणि एकदम सॉफ्ट आहे. हे पण तुम्ही पाहू शकता, एकदम हार्ड बनल्या गेलेले नाही आहेत, म्हणजे बाळांना पचायला पण फार सोपं जात आहे. आता इथे मी मस्तपैकी याला छान शॅलो फ्राय करून घेते. माझ्या बाळाला फार घाई लागली हे, कारण त्याला त्याचं फेवरेट स्नॅक आहे हे. जेव्हा पण त्याला मिड नाईट म्हणजे एका मधल्या वेळेमध्ये भूक लागते तेव्हा मी त्याला हेच देते. म्हणून मी त्याला सध्याला यातलं एक काढून दिलेले, त्याला सध्याला वेट करणं होत नव्हतं म्हणून ठीक आहे, त्याला ते खायला कमीत कमी हे चार तरी माझ्या ताटात दिसले पाहिजे. आता इथे पाहू शकता हे मस्तपैकी बेक झालेले आहेत, छान भाजल्या गेले. आता आपल्याला यावर चीज स्लाइस टाकलेले आहे आपण. आता इथे तुम्ही मोझरेला चीज वापरू शकता, किसून चीज टाकू शकता. आता मी ते स्लाइस वापरले कारण त्याला एकदम मेल्ट झालेलं चीज नाही आवडत, त्याला ते थोडंसं असं वॉर्म असलेलं चीज फार आवडतं. तो तर कच्चा मागतो, बट मी आता या ठिकाणी ॲज अ टेस्टसाठी त्याला यात ॲड केलेले आहे. आता बघू शकता आपले सी चीजी कटलेट एकदम रेडी आहेत. तुम्ही मुलांसाठी नक्की सर्व करा, त्यांना फार आवडेल. अत्यंत पौष्टिक पण आहे, हेल्दी पण आहे, डायजेस्ट करायला खूप सोपं जातं. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करून सांगा तुम्हाला कशी आवडली आणि तुम्हाला काय पाहायला आवडेल. माझ्या मुलाला म्हणजेच माझ्या बाळाला तर हे फार आवडतं. तुमच्या बाळाला आवडलं का नाही हे सुद्धा नक्की सांगा. तुमच्या सर्वांचे मनापासून फार फार आभार. जर तुम्ही व्हिडिओ पाहताय, जर यात काही चूक असेल तर ती पण नक्की सजेस्ट करा. Thank you so much.